आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राहुरी नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं शहरामधील प्रभागामध्ये फिरून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रभाग क्रमांक एक आणि दोन येवले आखाडा, मुलनमाथा आदी ठिकाणी भेट देऊन समस्या त्यांनी जाणून घेतल्या. यावेळी युवा नेते अक्षय कर्डिले यांच्यासह भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील पवार आणि इतर उमेदवार माधुरी जाधव, राहुल जाधव, भारती जगधने, रवींद्र गुंजाळ यांच्यासह भाजपचे अमोल भनगडे, सुभाष गायकवाड, विक्रम भुजाडी, सचिन जाधव, आबासाहेब येवले, प्रफुल्ल शेळके आदी उपस्थित होते. युवा नेते अक्षय कर्डिले यांनी विरोधकांवरती निशाणा साधताना म्हटलंय की बाले किल्ल्यावरती यायला रस्ताच नाहीये, अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे.
वॉर्ड क्रमांक एकमध्ये आज आम्ही प्रचार करत आहोत. आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे आपल्याला साथ व मार्गदर्शन देण्यासाठी आज आलेत. इथल्या नागरिकांचे प्रश्न आज आम्ही जाणून घेतलेले आहेत. बरेचसे प्रश्न आज इथं जागेवर आम्ही सोडवलेत आणि बरेचसे प्रश्न हे प्रलंबित आहेत. आज इथं आल्याच्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे रस्त्याचा आहे. अनेक लोक आज म्हणतात की हा बालेकिल्ला आहे, पण आज बालेकिल्ले यांमध्ये येण्यासाठीच रस्ता नाही, ही सर्वात सर्वात मोठं दुर्दैव आहे. तर निश्चित मी इथल्या नागरिकांना विश्वास दिलेला आहे की आमचे अध्यक्ष व दोन्ही नगरसेवक जर आपण निवडून दिले तर शंभर टक्के हा रस्ता आम्ही कोणत्याही परिस्थितीत करून देऊ, एवढा विश्वास मी इथल्या नागरिकांना देतो. बाकीचे जे प्रलंबित कामं आहेत ते सगळे कामं आपण वेळोवेळी आम्हाला कळवत राहा, आम्ही शंभर टक्के आपल्यासोबत आहोत. आणि कोणाला किती जरी कोणी अडचण येत असन, कोण दमदाट्या करत असन, त्रास देत असन, तर कोणाला घाबरायची गरज नाही. आम्हाला कधीही आवाज द्या, आम्ही आपल्या सेवेसाठी आणि मदतीसाठी हजर आहोत, एवढंच सांगतो. फक्त एक नंबर वार्डातल्या जनतेने हा मोठा विश्वास आमच्यावर एकदा टाकावा तर नक्कीच विश्वासाचं आम्ही सोनंच करून दाखवू, एवढंच सांगतो.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.